श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामीच्या प्रिय बाळा, हा संदेश तुमच्यासाठीच आला आहे, तेव्हा याला शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामीदेव तुम्हाला आज्ञा करत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संदेश लक्षपूर्वक ऐक. तुझे भविष्य बदलण्यासाठी माझे आशीर्वाद पुरेसे आहे. जे काही तुला त्रास आहेत ते या रात्रीतून समाप्त करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुझ्या आजूबाजूला कोणती तरी वाईट ऊर्जा आहे, ती तुमच्यातून ताबडतोब बाहेर काढून टाका, अन्यथा प्रत्येकजण त्याच्या गडद प्रभावाने उद्ध्वस्त होईल आणि त्यामुळे खूप त्रास होईल. बाळा, तुमचे घर आनंदी, सुरक्षित आणि उत्साही ठेवण्यासाठी या संदेशाला संपूर्ण ऐक आणि माझे आशीर्वाद जे येत आहेत त्यांच्यासाठी सज्ज हो. ती वाईट ऊर्जा तुझे काहीही करू शकणार नाही, कारण जेव्हा ज्या शक्तीसाठी तू माझी प्रार्थना करत आहेस ती शक्ती या रात्रीतून तुला प्राप्त होईल. माझी ऊर्जा सतत तुला प्राप्त होत आहे. तुम्ही ज्या काही वाईट विचारांनी ग्रस्त आहात ते सर्व काही वाईट विचार मनातून काढून टाका. ते नैराश्य असेल तर काढून टाका, कारण त्या जागी माझे आशीर्वाद भरण्यासाठी, देण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण स्वामी जेव्हा जिथे येतात तेव्हा सर्व काही संकट हरण होतात, त्या यातना दुःख संपून जातात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी या क्षणाला तुझ्यापर्यंत उपस्थित आहे. आज रात्री जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्या माझ्या प्रिय बाळावर माझी कृपादृष्टी निरंतर राहील. आज रात्री तुम्ही विश्रांती घेत असताना देव आर्थिक मदतीसाठी तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देईल आणि तुम्हाला एक चमत्कारिक आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या नष्ट होणारे परिणाम तुम्ही तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव करणार आहात, कारण देव तुमची काळजी संपवण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देत आहे. माझ्या बाळा, मी तुला एक आशीर्वाद देईन जो पुढील काही सेकंदांमध्ये तुझी इच्छा पूर्ण करेल. तू ज्या कार्यात मन लावले आहेस त्या ठिकाणाहून तुला आता निराशा प्राप्त होणार नाही. काही कारणांमुळे तुला मागील काळात ज्या ज्या ठिकाणी अपयश दिसले होते, काही काळात संघर्षही करावे लागले होते, पण आता इथून पुढे तुझा संघर्षाचा समाप्तीचा काळ जवळ येत आहे. तुला असलेले ते संघर्ष आता समाप्त होतील, कारण देवांची ऊर्जा तुझ्या आजूबाजूला राहून असे वलय तयार करत आहे ज्यामुळे तुझ्याकडे कुठलीही नकारात्मक ऊर्जा येणार नाही. बाळा, तू जेव्हा नामस्मरण करतोस तेव्हा माझी दिव्य शक्ती तुझ्या आजूबाजूला कार्य करते. पण जे आजही इतके सांगूनही नाम जपात मन लावत नाहीत, ते देवाजवळ येण्यापासून दूर राहू इच्छितात. देवांच्या जवळ येण्याने त्यांना मनात खूप काही प्रश्न आहेत की आपण दूरच राहावे. त्यांना मी या संदेशातून सांगू इच्छितो की ते जर माझ्याकडे प्रेम, आपुलकी, आनंद, आशीर्वाद आणि चमत्कारासाठी जवळ येत असतील तर मी त्यांना निरंतर जवळ करेल. जो कोणी श्रद्धा भक्तीने आणि मनात शंका न घेता माझ्याकडे येऊ इच्छितो त्याच्यासाठी माझे हृदयाचे द्वार निरंतर उघडे आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला माहीत आहे देवाने तुला हे अद्भुत जीवन दिले आहे. देवाचे ऐकण्यासाठी तुम्ही आता फक्त 10 मिनिटे वेळ देऊ शकता का? मी तुमच्यासाठी ते आशीर्वाद घेऊन आलो आहे ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्ही ते प्रयत्न करत आहात त्यात वारंवार अपयशी होत आहात तर काळजी करू नका. इथून पुढे माझे आशीर्वाद तुम्हाला कुठेही अपयश येऊ देणार नाहीत, कारण माझी ऊर्जा सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होऊन माझे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल आणि माझ्या ऊर्जेने परिपूर्ण व्हाल.
जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशांना ऐकत आहे त्यांना विनंती आहे का हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. कृपया वगळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्ही देवाचे येणारे आशीर्वाद गमावू शकता. जर तुमची इच्छा आहे आणि देवांजवळून ते आशीर्वाद प्राप्त करण्याची तुमची वेळ येत आहे तर तुम्ही निवडलेले स्वामींचे प्रिय बाळ आहात. तेव्हा या संदेशाला न टाळता पूर्ण संपूर्ण ऐका, कारण यात तुमचे जीवन परिवर्तित करण्याची शक्ती आहे. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करत आहे. जर तू या क्षणाला हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेस तर बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. कठीण काळ निघून गेला आहे. आता पुढे तुझ्यासाठी सुख, समाधान, आनंद, आर्थिक प्रगती आणि असे उन्नतीचे द्वार मी उघडत आहे, जिथे पोहोचताच तुला त्या उंबरठ्यावरच देवांकडून काही भेटवस्तू प्राप्त होणार आहे. बाळा, निश्चिंत राहा आणि तुझी पावले पुढे टाक, कारण तुला सतत देवांची साथ आणि देवाचे सहयोग प्राप्त होऊन तुझ्या त्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही कुठलीही शंका मनात घेऊ नका. देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. तुमचे असलेले प्रश्न, तुमच्या असलेल्या समस्या जर तुम्ही मानत असाल की ते अशक्य आहे, पण देवासाठी ते क्षणार्धात शक्य आहे. म्हणूनच चिंता करू नका, काळजीत वेळ घालवू नका. देवाचे स्मरण करा, देवाचे ध्यान करा. नाम जप श्री स्वामी समर्थ अत्यंत प्रीतीने जो भक्त करेल त्यावर माझी कृपा निरंतर राहील, कारण हा षडाक्षरी मंत्र मी तुमच्या खूप काही कल्याणासाठी दिला आहे. जो या जपाचे महत्त्व जाणतो, जो याचे जप करतो, तो त्याचे कल्याण स्वतःच्या जीवनाचे सार्थक करून घेतो. तुलाही जर तुझ्या जीवनाचे सार्थक व्हावे, तुझे कल्याण व्हावे, तुझ्यासाठी देवांचे आशीर्वाद निरंतर यावे असे वाटत असेल तर देवाचे हे शब्द बोल शेवटपर्यंत ऐक आणि मनापासून नाम जप करणे सुरू ठेव, कारण तुमचे त्रास, तुमचे क्लेश, तुमचे दुःख संपवणारा हा संदेश तुम्हाला ज्या क्षणाला प्राप्त होईल तेव्हापासून तुमच्या आयुष्यात खूप मोठे असे परिवर्तन तुम्ही पाहाल. ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात ते देव स्वीकार करत आहे. आता यावर तुमचा अधिक विश्वास बसेल, कारण देव तुम्ही मागितलेले ते खूप काही तुमच्या मार्गात देत आहे. तुमच्या घरी एक आनंदाची बातमी येत आहे. खूप काही काळापासून तुम्ही त्याच्या प्रतीक्षेत होता, पण ती आता तुम्हाला सहज प्राप्त होईल. आता खूप काही असे परिवर्तन घडेल जे तुमच्यासाठी शुभ आणि आनंदी असेल. जर तुम्ही या क्षणाला देखील तयार असाल तर ते घडेल. देवाचे चमत्कार होतील. विश्वास ठेवा आणि देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका. देवाची निरंतर कृपा तुमच्या जीवनात तुम्ही अनुभव करणार आहात. तुम्ही ते अनुभव करण्यासाठी सज्ज आहात तर या क्षणाला देखील तुम्ही ते अनुभवू शकाल. स्वामी म्हणतात, बाळा, लक्षात ठेवा की येणारे आशीर्वाद हे देवांकडूनच येत आहे. पदोन्नती आणि आशीर्वाद माझ्याकडून येतात आणि मी ते तुम्हाला वचन दिले आहे ते काढून टाकले जाऊ शकत नाही, अडथळा आणला जाऊ शकत नाही किंवा नष्ट केला जाऊ शकत नाही. तुमचा अढळ विश्वास कायम ठेवा आणि मी तुम्हाला चमत्कार आणि आशीर्वाद देत राहीन. जो एकनिष्ठ भक्त असेल तो या संदेशाला पुढील 3 मिनिटे ऐकत राहील आणि त्याचे कल्याण निश्चित होईल. येणारे आशीर्वाद तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, ते तुमच्याकडून कोणीही काढून घेऊ शकत नाही, कारण ते प्रत्यक्षात देवाकडून येणारे आशीर्वाद आहे आणि ते देवाच्या प्रिय बाळासाठी येत आहेत.
देव म्हणतात, बाळा, आनंदाच्या बातमीसाठी सज्ज हो. येणारे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. या आनंदामुळे तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. ज्याची तुम्ही फार काळपूर्वी अपेक्षा सोडली होती ते क्षण येत आहेत. त्यात आनंदी राहा, उत्साही राहा, कारण यावर सर्वस्वी तुमचा अधिकार आहे आणि देव तुम्हाला ते खूप काही आशीर्वादासह देत आहे. ते मनपूर्वक स्वीकार करा. तुम्ही जर Swami Sandesh ऐकत असाल आणि तुमचा स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास असेल आणि स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास असेल तर या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मार्गात ते आनंद येवोत ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. स्वामीदेव तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचे मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. माझा देव महान आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swamisamarth, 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 जय जय स्वामी समर्थ.